जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लोकशाहीची व्याख्या काय याचा जर विचार केला तर मला वाटतंय आत्ता लोकांना संविधान कळणं बंद झालंय असं म्हणावं लागेल. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे का हा प्रश्नच अंधातरी पडलेला आहे. कारण फक्त म्हणावं वाटतंय की मोगलाई आहे का पेशवाई? लोकशाहीचा विषय सोडूनच द्या. कारण ज्या गोष्टी मोगलाईमध्ये घडत होत्या, ज्या गोष्टी पेशवाईमध्ये होत होत्या, त्याच गोष्टी आता होताना दिसत आहेत. मोगलाईमध्ये ज्याप्रमाणे दिवसाढवळ्या महिलांच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगल्या जात होती, आपल्या घरच्यांदेखत महिलांना ओढून नेलं जात होतं, त्याचीच पुनरावृत्ती होताना दिसत आहे. मग ते बदलापूरचं प्रकरण असेल, पुण्याच्या स्वारगेटचं शिवशाहीतलं प्रकरण असेल, अथवा देवेंद्र फडणवीसांचे खास विश्वासू जवळचे मंत्री जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, जे की आपल्या नागड्या फोटो समोरच्या स्त्रीला <clears throat> मोबाईलमधून दररोज पाठवतात, तेव्हा अशा मंत्र्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? आणि जे दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत आणि दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत ज्यांना तीन वेळा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदाचा अनुभव आहे, जे स्वतः ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, अशा मुख्यमंत्र्यांच्या आणि गृहमंत्र्यांच्या कार्यकाळात असे मंत्री बरोबर आहेत का? त्यावर कोणी विचार करणार आहे का? दुसरे त्यांचे मा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही चमत्कार पहा. त्यांना न्यायालयानं सजा देऊनसुद्धा ते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत. त्यांनी किती घोटाळे केलेत, कशा सदनिका हडप केल्यात, हे धादांत पुरावे असतानासुद्धा कमरेवर हात ठेवून देवेंद्र फडणवीस स्तब्ध डोळ्याने पाहत आहेत किंवा स्तब्ध कानानं ऐकत आहेत. तिसरे त्यांचे मंत्री धनंजय मुंडे यांनी तर स पंच्याऐंशी शहाऐंशी दिवसानंतर राजीनामा त्यांचा घेतला गेला. बीडच्या मसाजोगच्या संतोषांना देशमुखाची जी निर्घृण हत्या झाली आणि त्या हत्येचे फोटो ज्यावेळेस सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी फोटो पाहिले नव्हते का? डिसेंबर महिन्याच्या अधिवेशनामध्ये सुरेश धसांनी सगळी कथा यथोचित विधिमंडळामध्ये वर्णन केली होती हुबेहूब. ती घटना जशाच्या तशी या व्हिडिओमधून समोर आली किंवा सी आय डीच्या पुराव्यामधून समोर आली, तेव्हा कुठं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जातो.
आता जालन्यामध्ये एक एका धनगर बांधवाला चटके देऊन त्याच्यावर अमानुष अत्याचार केले जातात, त्याला अद्दल घडवली जाते. अशा ठिकाणी कधी संतोष अण्णाच्या देशमुखावर न बोलणारे भुजबळ किंवा संतोष अण्णाच्या विरोधात आरोपीचं समर्थन काढ समर्थनार्थ मोर्चे काढणारे बेवड्या वडा वडापाव आणि मंत्रिमंडळामध्ये आमदार असणारे पडळकर निख्खल जातीयवादी, निव्वळ जातीयवाद पेटवण्याच्या संघर्षाची यांची भूमिका. काल तर भुजबळांनी गिरे तो भी टांग ऊपर, मी व्हिडिओही बनवला होता त्याच्यावर, त्यांनी काल मनोज जरांगेसोबत त्या माणसाचा फोटो असल्याचे पुरावे विधिमंडळात सादर केले, फोटो दाखवतो. जरांगे पाटील चौदा कोटी जनतेचा आत्मा आहे, त्या माणसासोबत लाखो लोक रोज फोटो काढतात, म्हणून तो माणूस जरांगे पाटलाचा होत नाही किंवा जरांगे पाटील कधीही अन्यायाच्या बाजूने किंवा अन्यायाचं समर्थन करत नाहीत. अन्यायाचं समर्थन करणारे तुम्हीच आणि तुमचं सरकार. हेच भुजबळ, पडळकर आणि वडापाव बेवडे शे त्या धनगर कुटुंबाची भेट घ्यायला गेले नाहीत, त्यांचं सांत्वन करायला गेले नाहीत, पण ताशेरे मात्र मनोज जरांगेवर ओढायला यांनी सुरुवात केली. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीची भेट घ्यायचं यांना आठवलं नाही, पण लोकशाहीत सर्वांना समान न्याय का असा प्रश्न विचारणारे ते महासदन महाराष्ट्र सदन घोटाळेबाज महामहिम माजी मंत्री छगन भुजबळ यांना आपण कुठे आहोत, आपण कुठल्या सरकारमध्ये आहोत याचंही भान आहे का? का साठीबुद्धी नाठी झाली का? विरोध करायचा म्हणून करायचा? ह्या गोष्टी लक्षात घेता ज्यांना आठ वर्षाचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपदाचा अनुभव आहे त्यांचा गृह खातं ढिसाळ झालंय का? किंवा त्यांचे पोलीस कुचकामी ठरतायत का, की त्यांच्या पोलिसांना कोणी शोध घेऊ देत नाही? याच राज्यामध्ये छत्रपतींचा अवमान करणारे प्रशांत कोरडकर, राहुल सोलापूरकर यांच्यावरही कारवाई होत नाही. तेव्हा त्यांच्या स्वतःच्या सगळ्या सोयऱ्यावर मुख्यमंत्री कारवाई करणार नाहीत का? हे कायद्याचं राज्य आहे किंवा नाही? हे राज्य कायद्याचं राहणार आहे का असंच झुंडशाही, मोगलाई, पेशवाईचं राज्य होणार आहे? असे असंख्य प्रश्न उभे राहतात. तेव्हा जर मंत्रिमंडळातले मंत्रीच असं वागू लागले एक आ एक आकाचा आका तर एक खोक्याचा बोका, अशी नवी नवी प्रकरणं दररोज समोर येतात. तर हे असताना महाराष्ट्राचं गृह मंत्रालय करतंय काय? महाराष्ट्राच्या डी जी पी असणाऱ्या रश्मी शुक्ला करतात काय? देवेंद्र फडणवीसांचा याच्यावर वचक नाही का? रोजच्या रोज या प्रकरणाचे ब्रेकअप ते घेत नाहीत का? का नुसतं विधिमंडळामध्ये गोल गोल बोलायचं आणि जनतेला वाऱ्यावर सोडायचं एवढंच चालू आहे का? या महाराष्ट्रातल्या जन महाराष्ट्रामध्ये जरी विरोधी पक्ष नसेल, प्रबळ नसेल, विरोधी पक्षाची तेवढी कुवत नसेल, तरीसुद्धा विरोधी पक्षाची भूमिका महाराष्ट्राची जनता निश्चित स्वीकारेल आणि तुम्हाला सत्तेतून पाय उतार होण्यास भाग पाडेल. शे मुख्यमंत्र्यांनी व आताच्या सरकारने लक्षात ठेवावं. जर तुम्हाला गृह खातं सांभाळता येत नसेल तर दुसऱ्याकडे द्या, कारण लोकांच्या पैशांचा वर चालणारे विधिमंडळ, जनतेच्या पैशाचा अपव्यय करू नका. योग्य त्या घटनांची तिथं नोंद व्हावी आणि प्रत्येक गोष्टीतून समाज उपयोगी कार्य घडावेत याचा विचार करा. तिथं सदा मुस्लिम विरोधी असणारे नितेश राणे, <clears throat> त्यांचा एकच अजेंडा, हिंदू. हिंदू म्हणजे सर्व काही नाही, सर्व अठरा पगड जातीच्या सर्व समाजाच्या लोकांना समान न्याय द्या, सर्वांसाठी सरकार चालवा, तेव्हा आम्ही याला लोकशाही म्हणू, अन्यथा आम्ही ही मोगलाई की पेशवाई असा प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाहीत. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय, ही लोकशाही आहे, मोगलाई आहे का पेशवाई आहे? पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.